नमस्कार, आपण पाहत आहे भांडाफोड न्यूज. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. भांडाफोड न्यूज, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
दानवाड पुलाजवळ तरुणाची निर्घृण हत्या, सहा दिवसात तिसरा खून, शिरोळ तालुका हादरला. दानवाड तालुका शिरोळ आणि एकसंबा दरम्यानच्या दूधगंगा नदीवरील पुलालगत सोमवारी दिनांक सत्तावीस सकाळी एका अज्ञात तरुणाची निर्घृण हत्या करून मृतदेह टाकल्याची घटना उघडकीस आली. घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली. सदलगा पोलिसांनी हा नियोजित खून असल्याचं स्पष्ट केलंय. सकाळी पुलावरून जाणाऱ्या नागरिकांना नदीपात्राच्या कडेलाच मृतदेह पडलेला दिसल्यानं त्यांनी तात्काळ पोलिसांना माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच सदलगा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिवकुमार बिरादार व कुरुंदवाडचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष माने घटनास्थळी दाखल झाले. घटनास्थळी तपास करून पंचनामा करण्यात आला. हा खून नियोजित आणि जीवघेणा असल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी व्यक्त केला. मृतदेहाची ओळख अद्याप पटलेली नसून मृत व्यक्तीच्या हातात चांदीचा कडा, अंगावर कॉलर नसलेला क्रीम रंगाचा टी शर्ट, काळा स्पोर्ट जॅकेट तसेच मेहंदी रंगाची नाईट पॅन्ट होती. त्याची उंची अंदाजे पाच फूट नऊ इंच, रंग सावळा आणि डोक्यावरील केस थोडे लांब आहेत, अशी माहिती पोलिसांकडून देण्यात आली. हे ठिकाण कर्नाटक राज्याच्या सीमेजवळ असल्यानं या घटनेचा तपास सदलगा पोलीस ठाण्याच्या अंतर्गत सुरू आहे. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवलाय. दरम्यान शिरोळ तालुक्यात गेल्या सहा दिवसापासून जयसिंगपूर परिसरात आणि कृष्णा नदी पात्राजवळ झालेल्या दोन खुनांच्या घटनानंतर या तिसऱ्या घटनेनं परिसरात भीतीचं वातावरण आहे. हत्या महाराष्ट्रात झाली की कर्नाटकात, तसेच मृतदेह महाराष्ट्रातील व्यक्तीचा आहे की कर्नाटकातील, अशा अनेक बाजूंनी पोलिसांकडून सखोल तपास सुरू आहे. वरील वर्णनाशी जुळणाऱ्या कोणत्याही बेपत्ता व्यक्तीबद्दल माहिती असल्यास त्वरित सदलगा पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा, असं आवाहन सदलगा पोलिसांनी नागरिकांना केलं आहे. तसेच कुरुंदवाड पोलिसांनी कोल्हापूर जिल्हा व महाराष्ट्र राज्यातील या वर्णनाची व्यक्ती बेपत्ता झाल्याची नोंद होत येते का हे तपासण्यास सुरुवात केली. या निर्घृण हत्येमुळे सीमा भागात खळबळ उडाली आहे. सदलगा पोलीस ठाण्याचे निरीक्षक बिरादार यांनी चार पथकं तयार करून महाराष्ट्र व कर्नाटक राज्यात रवाना केले. सखोल तपास सुरू आहे. भांडाफोड न्यूजसाठी सहसंपादक विवेक कांबळे.